जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होणार. गुडघ्याला बाशिंग बांधून फिरणारे हौशे नवशे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गटगणात होणार सक्रिय. तब्बल तीन वर्षाहून अधिकची प्रशासकीय राजवटही येणार संपुष्टात. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषद व तीनशे छत्तीस पंचायत समितींचा कार्यकाल हा फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये संपुष्टात आला होता. दोन हजार बावीसपासून आजतागायत तब्बल तीन वर्षाहून अधिक काळ जिल्हा परिषद पंचायत समिती कार्यालयांमध्ये प्रशासकीय राजवटीचा कार्यकाळ सुरू होता. प्रशासकीय राजवटीत सर्वसामान्य जनतेला अनेक अडीअडचणी संदर्भात त्या सोडवून घेताना अडचणी निर्माण होत होत्या. नोकरशहा मंडळी राज्यकर्ते बनली होती. अनेक प्रकारचे निर्णय घेताना हुकमी एक्काप्रमाणे निर्णय घेतले जात होते. जिल्हा परिषद पंचायत समित्यांचे प्रशासक सार्वभौम बनले होते. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या तंबीने निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक घेण्याचा कार्यक्रम आखला असून साधारणपणे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये या निवडणुका होण्याची शक्यता आहे. मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अन विधानसभेची पायरी असलेल्या जिल्हा परिषदेत जाण्यासाठी अनेक हौशे नवशे गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. निवडणूक पूर्व पेरणी म्हणून गटातील गणातील मतदारांच्या लग्नकार्यात जाणे, अंत्यसंस्कार, दशक्रियाविधी, साखरपुडा, वास्तुशांती, रिसेप्शन व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमांना ही हौशे नवशे मंडळी आवर्जून हजेरी लावत होती. काहींनी तर रस्त्यावर मुरूम टाकून देणे, बसण्यासाठी बाकडे देणे, पाण्याचे टँकर देणे, मंदिरांना आर्थिक वर्गणी देणे, वस्तुरूपाने मदत करणे, क्रिकेट मॅचसाठी देखील हजारो लाखोंची बक्षिसे देणे असे एक ना अनेक प्रयोग करून मतदारांपर्यंत नाव पोचवण्याचा प्रसिद्धीचा आटोकाट प्रयत्न केला आहे. येत्या दोन तीन महिन्यात निवडणूक होण्याचे निश्चित झाल्याने आता ही सर्व पक्षीय हौशी नवशी मंडळी पुन्हा एकदा सक्रिय होऊन मतदारांना आकर्षित करण्यासाठी सरसावली आहे.